आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. तळोजा खारघर येथील वाढती पाणी टंचाईची गंभीर समस्या लक्षात घेऊन तळोजा शहर काँग्रेसच्या शिष्टमंडळाने विधान भवन, मुंबई येथे भेट घेतली. या भेटीत काँग्रेसचे आक्रमक नेते विजयभाऊ वडेट्टीवार यांनी पाणी समस्येबाबत चर्चा केली. आदर्श लाईव्ह न्यूजशी बोलताना विजयभाऊ वडेट्टीवार यांनी सांगितले की, तळोजा पाणी प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यासाठी संबंधित सिडको एमडी आणि जॉईंट एमडी यांना पत्र दिले जाईल. यावेळी शिष्टमंडळाच्या वतीने काँग्रेस गटनेते आणि लोकलेखा समिती अध्यक्ष, महाराष्ट्र यांच्याकडे निवेदन सुपूर्द करण्यात आले. शिष्टमंडळात अंकुश गायकवाड (उद्योग वाणिज्य विभाग जिल्हा अध्यक्ष), हयात फातिमा (महिला शहर प्रेसिडेंट), गुलाबभाई चरभरे गुलामभाई चरफरे (जेष्ठ नेते काँग्रेस), नितेश पाटील (अध्यक्ष युवा काँग्रेस कमिटी प्रभाग एक) आदी मान्यवर उपस्थित होते.
आज अंकुश गायकवाड आणि त्यांच्याबरोबर काँग्रेसचं शिष्टमंडळ मला भेटलं. पाचनंद नगर तळोजामध्ये पाण्याची अत्यंत गंभीर अशी समस्या त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधीचं अजिबात लक्ष नाही आणि या विभागामध्ये, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढत चालली, नागरीकरण मोठ्या प्रमाणात होत चाललं आहे, परंतु जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी झुंजावं लागतं, ही फार मोठी शोकांतिका आहे. मी एम डीला सिडकोच्या आणि जॉईंट एम डीशी बोलेल आणि या भागामध्ये पाण्याची समस्या तातडीनं सोडवण्याची मी त्यांना सूचना करणार आहे, त्यांना सांगणार आहे, पत्रही देणार आहे. आणि मला एक सांगितलं पाहिजे की इतका मोठा हा परिसर असताना पाणी समस्येसाठी या लोकांना त्रास होतोय आणि प्रशासन इकडे दुर्लक्ष करताय, तर यांना जनतेच्या प्रश्नाशी काही देणं घेणं नाही असा त्याचा अर्थ निघतो. आणि म्हणून मी या प्रकरणात गांभीर्यानं लक्ष घालून पाठपुरावा करणार आणि तळोजा येथील पाचनंद नगरच्या पाणी समस्येवर लवकरात लवकर समस्या निकाली काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करणार, हा मी विश्वास देतो.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.